नमस्कार मित्रांनो, तुमचं Nishikant Gosavi 7159 या चॅनलवर म्हणजे माझ्या भावाच्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. सर्वात पहिले जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. खूप छोटी ID, पण मला माहिती आहे तुमच्या प्रेम आणि तुमच्या आशीर्वादामुळे एक दिवस तुमच्या भावाची आणि माझ्या भावाची ID एक दिवस खूप मोठी होणार आणि त्याच्यासाठी तुमचं प्रेम, आशीर्वाद आणि तुमचा सपोर्ट पाहिजे, आहे की नाही का?
हो.
तर काय म्हणते, काय चाललं तुझं? ही माझी वहिनी आहे.
काय नाही, व्यवस्थित.
व्यवस्थित.
हो. आपलं यूट्यूब फॅमिलीचं काय चाललं ते पण आम्हाला कमेंट करून सांगा, तुमचं काय चाललंय.
हा, आता आमच्या म्हणजे घरामध्ये आता सीझन आहे उन्हाळ्याचं, तर उन्हाळ्यामध्ये लग्न तर होतच होता, पण कुरडई पापड असं सगळं काय काय बनवायची आमच्या घरात तयारी चालू आहे. तर आज काही बनवलं नव्हतं आम्ही. नाशिकमध्ये म्हणजे माझं नाशिकच्या माहेर आहे, तर नाशिकमध्ये असं बरंच असं आबरट म्हणजे वातावरण पावसासारखं होतं,
नाही, काही काही ठिकाणी पाऊस पण पडला आहे.
त्याच्यामुळे आज काहीच बनवलं नाही. आपण आतापर्यंत बनवले मिक्स डाळीचे वडे, पोह्यांच्या चकल्या आणि गव्हाच्या कुरडया. तर आता बनवायचे नागलीचे पापड वगैरे, पण काही ना काही चालूच असतं. आणि व्यवसाय पण आहे आमचा द्रोण बनवायचा, त्याच्यामुळे काही वेळ भेटत नाही, त्याच्यामुळे आम्ही काही बनवलं नाही आता सध्या, आहे की नाही? तर घरामध्ये काय काय चालू आहे, कोण कोण काय काय करते आपण बघूया.
चला आता गडबड चालू आहे आमच्या घरात काहीतरी.
तर आमच्या आईची इथं काहीतरी गडबड चालू आहे. आई काय शोधते तू?
चाकू.
चाकू. तुम्हाला बोलली मी पहिलेच की द्रोण बनवतात, द्रोणसाठी कागद कापला जातो, त्यासाठी चाकू लागतो. तर आमचा निशिकांत
ही पर्स उचला, कोणाची पर्स आहे?
सर साईडला.
या बघा, हा बघा.
ये बा,
काय झालं? काय झालं?
खरंच ना, जाऊ तिकडे नको नाही, खरंच नाही, तू विचित्रपणा का वागस भाऊ.
थांब एक मिनिट, थांबा एक मिनिट.
तुम्ही खरं तुम्ही म्हणा घेऊन कल्पना आमल्या तुला अजिबात कळत नाही ना.
हाय.
मी काय म्हणतो आई,
चाकू सोडून मजाक करता येत.
आई, आई,
हो ना. अरे आमचा रुदू, रुदू हाय कर ना पहिले.
मिल गया, मिल गया चाकू मिल गया.
चल असं
आई एक काम कर, धर. माझं नेहमी चुकतं आई, खूपच
जर तुला नाही चुकत, तुला नाही चुकत भाऊ, मला चुकत, मला चुकत. आणि वरती तू मला असं बोलस.
काय म्हणते आई, काय चाललं बाकी?
आईला चाकू मिळत नव्हता, त्यामुळे आईने खूप संताप केला आहे.
काय चाललं नाही आईचं. आता आई आणि मी द्रोण करायला चाललोय.
ओके
आणि आता किती वाजले? 6:15 वाजता द्रोण करायला
ओके
ते कसं आहे, आमच्या वैशूत आईला आहे ना द्रोण करायचं खूप कडू लागतं,
चालले ते.
ओके,
नाही नाही, मी सकाळी द्रोण बनवा.
त्याच्यामुळे आईला आणि मलाच करावे लागतात.
ऐका ना, ऐका ना, आम्ही ना द्रोण बनवले सकाळी 1200 द्रोण.
ते मोठे लोक आहेत बाई, बॉम्बेचे लोक आहेत ते.
हा, ती पण गोष्ट खरी आहे बर का.
बरोबर आहे. ते मोठे लोक आहे आणि तुमच्या लक्ष देत असेल
बॉम्बेचे लोक आहे ते, बॉम्बे. हा,
बघून घ्या,
मोठे लोक.
बघून घ्या.
हाईटचा प्रॉब्लेम नाही तो, बॉम्बेचे लोक असण्याचा प्रॉब्लेम येतो.
चला मग मित्रांनो, कसं आहे मित्रांनो, या काय कामं नाही.
रात्री 8 वाजे
ये बॉम्बेचे लोक कसे आहे?
ए आपण काय करतो ते दाखवू ना आपण.
थांब तू,
चला मी इथे बाय
खरं बोलला का?
थांब तू,
बाय बाय बाय, मी चालले आता.
जाई ना, जाई ना.
थांबा थांबा सगळे. हे बॉम्बेचे लोक कसे ते दिवसभर झोपा काढता आणि रात्री 12 वाजता जेवण करता
हे मला करताय टीव्हीला. आणि सकाळीच वडे बनवता.
आणि सकाळी उठले का पाणी भरता आणि मजा करता.
हा, मजाच कर. चला तर आपण काय करतो दाखवूया ना.
ओ चला.
आणि मेन म्हणजे ही हा माझा भाऊ आणि याचीच आयडी आहे.
सगळ्यांना बाय.
चला ना चला.
चला, हा बघ कसा पळतोय. चला तर आता दाखवते काय करतात ते. तर घरी बसल्या बसल्या म्हणजे कोणाच्याही दारात न जाण्यापेक्षा आहे ना, आम्ही घरच्या घरीच असं म्हणजे बरेच 17-18 वर्ष झालं, 17-18 वर्षापासून हा बिझनेस करतोय.
अजून काय उजेड ना भाऊ.
तर बघू आता हे बघा, हे आमचं घर आहे. तुम्हाला दिसत जिकडे तिकडे द्रोण, इकडे कागद, इकडे कागद.
ए नंतर पाय ते ऐक कागद मोकळा.
तर आता आपण दाखवूया. हा निशिकांत, मुका झाला का रे तू?
दाखव दाखव ना, दाखव ना. आई काय करते? मी कागद जातो ना, मला विचारतो कोणता आई कोणता कागद कापायचा आहे?
बरं,
हो पोते
तर एक जण कागद कापायला राहतो आणि दोन जण द्रोण बनवायला राहतात. हे बघा साईडला रे, दिसत नाही आई. गेट आउट. बसला तो.
टाकू टाकायचं का?
ही बघा इथे कागद कापायला बसला आणि इथे आई द्रोण बनवते.
हो आहे.
आई काय करते तू? तर बघा इथे मस्त असे द्रोण होतात.
पाणी आहे का भाऊ?
ही ऑटोमॅटिक मशीन आहे.
दीदी मला पाणी द्यायच्या मडक्यातून.
आई बनवून दाखव ना, करू नका.
कोणत्या डायला कापू, लहान का मोठ्या?
मोठ्या आला का बाजू
हे बघा या अशा प्रकारे इथे द्रोण
मोठ्या का?
लहान द्यायला, लहान द्यायला आहे.
होतात इथे. आणि हे बघा या बाजूला आई करते, हे एकच मशीन आहे. आणि इकडच्या बाजूला आमची आशा करते द्रोण. म्हणजे घरामध्ये सगळेच करतात. ही मोठी डाय आहे, इथे मोठ्या प्रकारचे द्रोण बनले जातात.
ए सगळे नाही करायचं, भाऊ नाही करत.
हे बघा.
घरामध्ये सगळे द्रोण करता, फक्त आमचा निशिकांत कटिंग करायला बसतो.
हा तर बघा छान असा हा बिझनेस आहे. आणि मेन म्हणजे हा जो कागद आहे ना एक्स्ट्रा गेलेला, म्हणजे आपण जे द्रोण बनवतो त्याच्या आजूबाजूला जो कागद राहतो तो पण वेस्ट नाही जात, तो पण विकला जातो. त्याच्यामुळे या बिझनेसमध्ये ना नुकसान होण्याचा काही प्रश्न येत नाही. काय रे, तुला काय वाटतं हा बिझनेस केल्यानंतर प्रॉफिट आहे का नाही?
नाही नाही, 100% प्रॉफिट आहे.
हा म्हणजे आपण
100% प्रॉफिट नाही, 50% प्रॉफिट आहे, पण काम केलं तर 100% यश आहे असं मला म्हणायचं होतं.
पण माझं काय म्हणणं आहे, लोकांच्या दारात आपण काम करण्यापेक्षा, लोकांची चाकरी करण्यापेक्षा आपण स्वतःचे मालक होऊन स्वतः काही बिझनेस केलेला कधी पण चांगला का नाही?
त्याच्यामुळे तर आपण हा बिझनेस करतोय ना एवढे दिवस झाले मग.
हा 17 ते 18 वर्ष झाले आम्ही हे करतोय आणि त्याच्यामुळे म्हणजे खूप छान आम्हाला सपोर्ट पण भेटलेला आहे. आणि काय म्हणतात त्याला,
आर्थिक कोणत्या पण गोष्टीसाठी आम्हाला म्हणजे घर बसलं आहे, आम्हाला वाटलं संध्याकाळी 6ला मशीन लावायची, 6ला लावायची. एका दिवशी वाटलं नाही करायचं काम, नाही करायचं. असं नाही की कामाला गेलंच पाहिजे आणि पगार होईलच, मग पगार झाला तर खायचं, असं काही नाही. करायचं खायचं, वाटलं तेव्हा बंद करायचं, फिरून यायचं, परत वाटलं परत चालू करायचं.
म्हणजे कोरोना काळात आम्हाला खूप छान सपोर्ट भेटला याचा का रे?
नाही कोरोना काळात नाही म्हणता येणार, कारण कोरोना काळात
पण नाही म्हणजे असं मला सांग की आपण म्हणजे माझे वडील
पण कोरोना काळात नुकसान झालं नाही आमचं. म्हणजे लोकांना रोजगार नव्हता, आम्हाला पण नव्हता.
नाही झालं.
ठीक आहे, सगळे शूट वगैरे बंद होते. आम्ही जेवढा पण माल बनवून ठेवला होता कोरोना काळामध्ये तेवढा टोटल माल विकला गेला. म्हणजे एक पण आज घरात वस्तू पडून नाही राहिली की असं काही नुकसान नाही झालं की माल बनवून ठेवला आहे आणि 2 वर्ष झाली, 2 वर्षानंतर आम्ही तो माल विकला, पण आम्हाला सगळं एक रुपया सुद्धा घाटा झाला नाही त्याच्यामध्ये, नाही का.
आणि मेन सडणारा माल नाही येतो.
काय आमचा एवढा आडा भाऊ सुद्धा कागद कापून राहिला.
आणि कोरोनापासून आम्हाला आमच्या बिझनेसला जास्त म्हणजे प्रोत्साहन भेटलं आहे, कारण की यूज अँड थ्रोचा बराच ट्रेंड येऊन गेलेला आहे आता. आणि त्यामध्ये यूज अँड थ्रोमध्ये आम्ही फक्त ड्रोनच बनवतो, कारण की आमचं ड्रोनचाच ऑर्डर पूर्ण होत नाही, ड्रोनच बनवायला आम्हाला टाईम भेटत नाही. तर हळूहळू तुमच्या आशीर्वादाने आपल्याकडे मशिनरी वगैरे सर्व आहे, पत्रवाळीची मशीन आहे, डिशची मशीन आहे, तर ते आपण चालू करत नाही त्याचं कारण एकच की टाईम मॅनेज होत नाही, नाही का. आज पण मला बाहेर जायचं होतं, पण मी आज कंटाळा केला म्हणून घरी आहे, नाही तर मग आपलं डेली रुटीन चालूच असतं.
आणि मेन म्हणजे कंटाळा येत नाही ना याच्यामध्ये, म्हणजे बोलता चालता काम होते आहे की नाही.
आता आपला चेहरा बघून तर वाटत असेल कंटाळा येतो का नाही.
हा कामच करत नाही मेन म्हणजे, सरळ पहिले म्हणजे कामच करत नाही हा. काय ग भाऊ काम करतो का? भाऊ बनवतो ड्रोन?
मला पत्र तरी
मग बनवतो ना.
हा फक्त कागद कापतो. काय म्हणते आई?
बनवतो का ड्रोन पण बनवतो मी.
सकाळपासून भाऊ आणि वैशुताई द्रोण बनवत होती.
आणि सर्वात मेन तुम्हाला दाखवते की मी पहिले पण बोलली छोट्यापासून मोठ्यापासून करू शकतात. तर आमचा दादू इथे कागद कापते. दादू कागद कापून दाखव. हा माझ्या भावाचा मुलगा आहे, आमचा रुदू आहे हा. म्हणजे मी त्याला रुद्र म्हणते पण त्याचं नाव गुरु आहे. दादा कागद कापून दाखव ना. तर बघा हे असे कागद राहतात काही आणि आपल्याला प्रमाणामध्ये त्याची कटिंग करून घ्यावं लागते आणि छान असे द्रोण होतात. आणि मेन म्हणजे ही जी मशीन आहे ही लाईटीवर चालते. आणि मी असं सांगेल की बरेच जण म्हणतील लाईटीवर चालतं तर लाईट बिल वगैरे जास्त येतं, तर तसं काही नाही आहे. लाईट बिल वगैरे काही येत नाही, कारण की आमचा इतका वर्षाचा अनुभव आहे, त्याच्यामुळे तर आम्ही करायला लागलो आहे की नाही. तर मी सगळ्यांना एकच सांगेल, कोणाच्या इथे कोणाच्या दारात जाऊन राहण्यापेक्षा, काम करण्यापेक्षा आपण स्वतः आपल्या घरामध्ये काही ना काही करू शकतो.
हा होईल ना.
फक्त मनामध्ये जिद्द असली पाहिजे आणि करण्याची दानत असली पाहिजे, तर माणूस कोणती गोष्ट करू शकतो. असं म्हणता काम भेटलंच पाहिजे, काम केलं पाहिजे, तसं काही नाही आहे. केलं तर सगळं होतं, नाही केलं तर काहीच होत नाही. तर बघा असा छोटा व्हिडिओ.
आणि
हां
बरेच लोक, बरेच महिला परिस्थितीला वैतागून आत्महत्या करतात, नवऱ्याचा सपोर्ट नाही, हे नाही ते नाही. हीच गोष्ट आमच्या घरात पण आजपासून काहीतरी एक 16-17 वर्षापूर्वी झाली होती. मी लहान होतो, म्हणजे माझा सपोर्ट होता काही विषयच नाही, मी तेवढा लहान होतो, मला सपोर्टची गरज पडायची. तर सपोर्ट होता काही विषयच नव्हता माझा.
<laughs>
मी एकटाच आहे, 5 बहिणी, त्याच्यात 2 बहिणी माझ्या अपंग आहे. पण एवढं असून पण एक वेळ अशी आली होती की घरात इतकी कडकी होती, इतकी कडकी होती की आम्ही एक टायमाला म्हणून 2 टायमाला खायचो. तर त्या टायमाला माझ्या आईने न खचता हा ड्रोनचा धंदा आईने शोधून आणला आणि आईने चालू केलं.
आईने केला.
आणि आजपर्यंत खूप अडचणी पाहिल्या. म्हणजे माझ्या पप्पांनी तर मला भांडणं केलं, आईला मारलं होतं.
करायचंच नाही, करायचंच नाही.
म्हणजे ही मशीन आणायची नाही, रिटर्न करायची.
म्हणजे हे माझ्या वडिलांच्या बदनाम्या करतोय की काय, असं काय झालेला विषय नाही.
म्हणजे काम करू नको.
हां, मी परिस्थिती सांगतोय की बऱ्याच लोकांचं असं असतं नाही का, परिस्थिती अशी आहे, परिस्थिती अशी होती की मला हा हे पाऊल उचलावं लागलं, परिस्थिती तशी होती की मला नवऱ्याला सोडावं लागलं.
म्हणजे त्यांचं असं
पण परिस्थिती राहत नाही. प्रत्येक व्यक्ती आणि प्रत्येक महिलेमध्ये इतकी ताकद आहे की तिला जन्म देण्याचा अधिकार का बरं दिलेला आहे, कारण की तिच्यात ती सहनशीलता आहे नाही का. आणि ही सहनशीलता माझ्या आईमध्ये होती, त्याच्यामुळे माझ्या आईने आज माझं घर विकलं, म्हणजे आमचं घर त्या टायमाला विकू दिलं नाही. पप्पा भांडत होते, भांडू दिलं तरी स्वतःचं काम सोडलं नाही, दुर्लक्ष केलं नाही,
दुर्लक्ष केलं पण काम सोडलं नाही.
दोनच रूम होते, आता 6 रूम झाले.
काम करत राहिली. ज्या टायमाला आमचं नाशिकमध्ये घर होतं तेव्हा फक्त 1 RK होतं. आज आमचं जवळजवळ 3 BHK row house आहे.
डबल माळी,
पोर्च म्हणजे सर्व गोष्टी आहे, गाडी पार्किंग वगैरे सगळ्या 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 गोष्टी तर व्यवस्थित.
गॅलरी वगैरे सगळं.
ते फक्त आज आहे म्हणजे आपण म्हणणार नाही जे 100 नाही 100 1001% माझ्या पप्पांमुळे, पण ती अदृश्य शक्ती आहे किंवा जो अदृश्य हात आहे तो फक्त माझ्या आईचा आहे. माझी आई होती त्याच्यामुळे आज ज्या ज्या गोष्टी आहे त्या त्या हां.
आणि आम्हाला सगळ्यांना कष्टाने जगायची सवय लागली म्हणा.
आणि लहानपणापासून मी लहान म्हणजे 5वीला होतो तेव्हापासून आज मला कष्ट करायची सवय पडली. जे ठीक आहे, अभ्यास केला नाही मी, केला असता अजून प्रगती केली असती, त्याच्याबद्दल काही वाद नाही.
म्हणजे केलाय अभ्यास पण केला त्याने. नाही आता शिक्षण सांगा मग तुझं.
शिक्षण आहे माझं, माझं MSW आहे, मी मास्टर डबल ग्रॅज्युएट आहे, जॉबला पण आहे, तो काही विषय नाही. पण अजून जर चांगलं जर मन लावून केलं असतं आणि अजून पण आपला बाप बसेल वर, त्यानंतर ठरवलं तर अजून आपलं चांगलंच होईल, त्याबद्दल काही वादच नाही.
बोले बाबा,
पण एवढं करून पण मी माझ्या वयाच्या मानाने मला जी कमवायची सवय लागली की ज्या आलेल्या परिस्थितीला समोर जायची ताकद दिली ना, ती माझ्या आईने आणि माझ्या वडिलांनी दिलेली आहे. की खचून जायचं नाही, जे होईल ते होणारच आहे. आपण घरात पण बसून राहिलं तरी होणार आहे, बाहेर पण निघालो तरी होणार आहे. त्याच्यामुळे जी परिस्थिती येईल त्या परिस्थितीला सामोरे जा, माघार घेऊ नका. प्रत्येकाचे दिवस येतात, वाईट आणि चांगले.
दिवस बसून राहत नाही.
दिवस बसून राहत नाही, चांगले पण येतात वाईट पण येतात. वाईट आले तर
फक्त जी वाईट परिस्थिती ना त्याला आपल्याला तोंड देण्याचं सामर्थ्य असलं पाहिजे बस.
आणि त्या
आणि जर त्या वेळेमधून आपण निघून गेलो ना त्याच्यापेक्षा मोठं काही जिंकू शकलो नाही आपण, मग एवढं म्हणा काय हरकत नाही.
आणि आपण खंबीर आहे, आपण जर खूप जणांचा आधार आहे, हा विचार करून मी प्रत्येक वेळेस शांततेने वाटचाल करतोय आणि देवाच्या कृपेने, आई बापाच्या आशीर्वादाने सगळ्या गोष्टी चांगल्या होत आहे आणि चांगल्याच होतील, आपल्याला गॅरंटी. कारण की बोले ऑफ फेवर में तभी तो Nishikant Gosavi तेवर में.
हा, तर बघा असा छोटासा व्हिडिओ काढला होता, आमचं मत सांगितलं, म्हणजे आमच्या घरातली परिस्थिती सांगितली, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ. आणि व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजे प्रत्येक महिलेसाठी एक प्रेरणादायी गोष्ट सांगून दिली भावाने. तर खचून न जाता काही ना काही करा आणि जी परिस्थिती त्याला सामोरी जा, एवढंच सांगेल तो. आणि मी पण तेच सांगेल, कारण की जर त्या परिस्थितीवर आपण निघून गेलो ना त्याच्यापेक्षा नशीबवान आणि ग्रेट म्हणायला काय हरकत नाही, आहे की नाही रे?
100%.
तर असा छोटा व्हिडिओ काढला, तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्स करून सांगा. आणि तुम्हाला पण जर व्यवसाय करायची इच्छा असेल तर नक्की करा, कारण की व्यवसायासारखा ते म्हणते ना, हा एक व्यवसाय असा असतो की तो नोकरीला पण मागे पाडतो, बरोबर आहे का नाही रे?
आणि जर तुमच्याकडे वेळ असेल तर पहिले तुम्ही अभ्यासाला प्राधान्य द्या, पण जर वेळ नसेल ना आणि जीवनात खूप पुढे निघून गेलो आहे आणि खूप अपेक्षा नाही आहे, पण आपल्याला काहीतरी शून्यातून सुरुवात करायची आहे.
हा,
पहिली गोष्ट आहे धंद्याची.
ज्याच्या अपेक्षा कमी आहे त्याने धंदा करायचा, कोणी पण धंदा करायचा नाही.
बरोबर.
पहिले अपेक्षा कमी ठेवायची, अपेक्षा कमी असेल त्या अपेक्षा पूर्ण झाल्यानंतर पुढच्या गोष्टीचा विचार करायचा. नाही तर पहिले जे आपण जर रात्रीचा अंबानी व्हायचा विचार केला मग काही नाही, मग सगळे धंदे फ्लॉप आहे. मग कोणता धंदा करा, आपली मानसिकता म्हणून आपल्या शून्यातून जर उठायचं असेल तर शून्य काय आहे हे समजून घ्या.
बरोबर आहे.
शून्यातून हळूहळू वर निघतं नाही का माणूस. मग कोणती पण डायरेक्ट बिल्डिंग असेल, पायऱ्या असतील, काय असेल, पहिल्या पायरीवर पाय ठेवल्याशिवाय माणूस शेवटच्या पायरीवर जात नाही. पहिल्या पायरीवर हळूहळू हळूहळू एक एक स्टेप पुढे जा, 100% यशस्वी होऊ शकतो.
आणि काय काहींचं म्हणणं काय राहतं, डायरेक्ट वरच्या पायरीवर चढायचं.
मग त्यासाठी मग अभ्यास करा, डायरेक्ट MPSCचा अभ्यास करायचा.
हा. <laughs>
हां, काहीच करायचं नाही, नाही काय सगळं सोडून द्या, MPSC UPSC करा, डायरेक्ट शेवटच्या स्टेजला झाले तर आबाद, नाही झाले तर बरबाद.
म्हणजे अभ्यास करत असं म्हणेनच तो, पण ज्या आज एकट्या महिला बसलेल्या घरामध्ये ज्यांना गरज आहे, तर असा छोटा मोठा बिझनेस करून तुम्ही तुमचं घर, माणूस असो अथवा कोणी असो, म्हणजे न खसता असा छोटासा बिझनेस चालू करून तुम्ही तुमची आर्थिक परिस्थिती सुधारू शकता.
महिला असो किंवा कोणी असो, कोणाचं शिक्षण कमी आहे, कोणाचं शिक्षण कमी आहे, काही आहे,
आणि आर्थिक परिस्थिती बरोबर आहे ना, मनस्थिती पण चांगली होती आपण जर कामामध्ये मन लावलं तर. बरोबर आहे का नाही?
100% मनस्थिती चांगली असेल तर परिस्थिती सुधरवू शकतो.
तर परिस्थिती नक्कीच.
आणि परिस्थितीचं भांडवल कोणीच करू नये नाही का, की जगामध्ये खूप वाईट घटना झालेल्या आहे, प्रत्येकाच्या झालेल्या आहे नाही का.
बरोबर.
पण जर ह्याच गोष्टी जर बरेच महापुरुष होऊन गेले, त्यांनी जर ह्या गोष्टी झाल्या असत्या, अरे माझ्या घरात लाईटच नाही मग मी कसं काय करू. ज्याला करायचं आहे तो 100% करतो. तुम्हाला करायचं आहे तुम्ही मग करू शकता, माघार येऊन चालत नाही. आलेल्या परिस्थितीत सामोरे जा, जे रस्ते योग्य वाटतील ते रस्ते करा, घाईघाईत निर्णय घेऊ नका. मेन काय आहे,
आणि गाईत घेतलेला निर्णय नेहमी चुकीचाच असतो.
चुकीचा असतो, थोडा शांततापूर्वक निर्णय घ्या, जे होईल चांगलंच होईल नाही का. आणि जे होईल चांगलं होईल आणि वाईट पण होईल तर ते पण चांगल्यासाठी होईल, हा विचार करा आणि पुढे चाला.
नक्की. तर बघा, असा छोटासा नाही म्हणता येणार, बऱ्याचपैकी 14 मिनिटाचा व्हिडिओ गेलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला? तर खूप मोठा व्हिडिओ होते. तर उद्या आम्ही परत एकदा नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकन टच करायला विसरू नका. बेल आयकन टच केल्यामुळे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन येणार. चला तर सगळ्यांना बाय. चैताली बाय.